जिल्ह्यात लुटमारीच्या घटना सातत्याने घडत आहे. अशातच यवतमाळच्या पांढरकवडा येथे एका धाबा चालकाला तिघांनी देशी कट्ट्यासह चाकूचा धाक दाखवून लुटल्याची घटना घडली होती. दरम्यान पांढरकवडा पोलिसांनी तपास चक्रे फिरवीत काही तासातच तीनही लुटारूंना गजाआड केले. करण संजय शिंदे, सुजीव वानखेडे, शेख समीर शेख चांद असे लुटमार करणाऱ्या आरोपींची नावे आहेत. अंकित आणि नरपत राम कुलरिया हे दोघे धाबा मालक धाबा बंद करीत होते. दरम्यान आलेल्या आरोपींनी जेवण मागण्याचा बहाणा करून त्यांच्याशी वाद घातला. तसेच चाकू आणि देशी कट्ट्याचा धाक दाखवून काउंटरमध्ये असलेली पंधरा हजार रुपये हिसकावून पळ काढला. त्यानंतर धाबा मालक यांनी लगेचच पांढरकवडा पोलिसांना या घटनेची माहिती दिली. दरम्यान पांढरकवडा पोलिसांनी घटनेची रीतसर माहिती घेऊन आरोपीचा शोध सुरू करीत काही वेळातच आरोपीला ताब्यात घेतले.